तर पाहू शकता किती सुंदर आहे पावट्याची भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, नक्की नक्की. इथून पुढे तुम्हाला छान व्हिडिओ पाहायला
सो नमस्कार सगळ्यांना आणि ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी आज बनवत आहे पावट्याची ग्रेव्ही, म्हणजे पावट्याचं थोडंसं अशी रस्सा भाजी बनवत आहे. त्यासाठी आपण काय काय इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत ते पाहूया. इथं मी कोवळा असा हिरवा पावटा घेतलेला आहे सोलून, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि 4-5 म्हणजे 5-6 लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहेत. त्यात आपण लसूण खलबत्त्यामध्ये टेचून घेणार आहे. इकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि या भाजीमध्ये आपण थोडंसं वाटण टाकणार आहे भाजलेलं, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणी तापायला ठेवलेलं आहे. उकळलेलं पाणी या भाजीमध्ये आपण ॲड करणार आहे. तर चला पाहूया कशी बनवायची ही पावट्याची भाजी. इथे पाहू शकता मी लसूण टेचून घेतलेला आहे आणि आता इथे तेल पण चांगलं तापलेलं आहे. आपण त्यामध्ये मोहरी टाकून घेऊया. छान मोहरी तेलामध्ये तडतड वाजल्याच्या नंतर त्यामध्ये थोडं जिरं टाकून घेऊया. जिरं टाकल्याच्या नंतर आपण थोडासा गॅसचा बारीक करून घ्यायचा. थोडा गॅस बारीक केल्याच्या नंतर आपण त्यामध्ये हे जे आत्ता लसूण टेचून घेतलेला आहे तो तेलामध्ये टाकून घ्यायचा. आणि आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेऊया. हळद ही तेलामध्येच टाकायची. आणि आता आपण या तेलामध्ये हळद टाकून घेऊया, म्हणजे भाजीला छान कलर येतो हळद तेलामध्ये टाकल्याच्या नंतर. आणि आता आपण यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करणार आहे. तर तेल छान तापलेलं आहे, आपण त्यामध्ये हा सगळा कांदा असं टाकून घेऊया. आणि हा कांदा छान असा परतून घ्यायचा, लालसर झाल्याच्या नंतर मग बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते ॲड करायचे. लहान असताना आम्ही पावट्याची भाजी म्हणजे सतत पावसाळा चालू झाला, पावसाळा हिवाळा पावट्याची भाजी सारखी गावाला खायचो. म्हणजे पावटा भात, पावट्याची भाजी सतत असायचं, कारण गावाला सारखा पावटा असायचा. आणि आत्ता पण म्हणजे आता विकत आणून खातो एवढाच फरक आहे. पण पावट्याची भाजी पण मला आवडते आणि पावट्याचा भात पण आवडतो. तर कोणाकोणाला पावटा भात आवडतो त्यांनी नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कांदा लवकर भाजून राहण्यासाठी आपण त्यामध्ये आधीच खडे मीठ टाकून घेऊया. खडे मीठ थोडंच टाकूया, कारण भाजी थोडीच बनवायची आहे. म्हणजे खडे मीठ टाकलं की कांदा लगेच भाजला जातो. आणि तुम्ही पण नक्की ही पावट्याची अशी छान ग्रेव्हीची रस्सा भाजी घरी करून पहा, खूप छान लागते. याबरोबर भाकरी तर एकच नंबर लागते आणि भात पण, म्हणजे इंद्रायणी तांदळाचा असो, कोणत्याही तांदळाचा भात असो, या भाजीबरोबर एकच नंबर लागतो. कांदा छान भाजून झाल्याच्यानंतर मी त्यामध्ये टोमॅटो टाकले आणि टोमॅटो पण थोडंफार परतून झालेला आहे. ते अजून थोडंफार छान परतून घ्यायचं तेलामध्ये.
आणि मग आपण त्यामध्ये आता मसाले ॲड करणार आहे आणि त्यामध्ये हे मी वाटण जे वाटून ठेवलेलं आहे ते टाकणार आहे. आणि हे वाटण मी कसं तयार करते काळं वाटण भाजीसाठी, तर त्याचा पण व्हिडिओ मी यूट्यूबला टाकलेला आहे पाठीमागे, तर तुम्ही तो पण नक्की पहा. आणि इथे मी घरचा मसाला आहे 1 चमचा, तो टाकून घेत आहे. तो छान तेलामध्ये परतून घ्यायचा. मसाले तेलात टाकले की गॅस बारीक करून घ्यायचा, म्हणजे मसाले करपत नाहीत. आता मी थोडीशी लाल मिरची पावडर पण इथे टाकून घेत आहे कलरसाठी, आणि ही खूप तेज आहे म्हणजे तिखट आहे, त्यामुळे थोडीच टाकायची. आणि आपण यामध्ये थोडंसं आता धना पावडर टाकून घेऊया. आता यामध्ये आपण धना पावडर ॲड करून घेत आहे. हे छान सगळं मिक्स भाजून झाल्याच्या नंतर आपण यामध्ये आता जे हे वाटण आहे ना ते टाकून घ्यायचं, म्हणजे भाजीला छान कलर येतो. वाटण टाकून घेतलेलं आहे आणि ते छान हे वाटण <coughs> छान तेलामध्ये परतून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला छान चव येते. आणि इथे पाहू शकता तुम्ही वाटण छान परतून झालेलं आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण ॲड करणार आहे हे पावट्याचे जे दाणे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते आपण या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि शक्यतो आपण या वाटणाच्या भाज्या करतो तर यासाठी आहे ना गरम पाणीच वापरायचं, त्यामुळं भाजीची चव खूप छान लागते. आणि इकडे पाहू शकता मी आता सगळे जे पावट्याचे दाणे आहेत ते भाजीमध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि या पावट्याच्या भाजीसोबत माझ्या खूप साऱ्या मेमरीज आहेत, कारण आम्ही लहानपणी खूपदा म्हणजे बऱ्याच वेळा आठवड्यातून 2-3 वेळा तरी ही पावट्याची भाजी व्हायची. रस्स्याची भाजी व्हायची, वाटणाची व्हायची, त्यानंतर पावटे भात व्हायचा. खूप सारे आमच्या घरात सगळ्यांनाच पावटा आवडतो आणि खूप साऱ्या मेमरीज आहेत ह्या पावट्याच्या भाजीसोबत माझ्या. तर कोणाकोणाला आवडती ही भाजी नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जे दाणे आहेत ते आपण छान परतून घेतल्याच्या नंतर या मसाल्यामध्ये आता हे जे गरम केलेलं उकळलेलं पाणी आहे ते आपण यामध्ये ॲड करून घ्यायचं. आणि खूप छान तर्री येते या भाजीला. तुम्ही एकदम पातळ सरसरीत पण करू शकता किंवा ग्रेव्ही मसाला पण करू शकता या भाजीचा. ग्रेव्ही तर खूप छान लागते आणि हिरव्या वाटणाची पण पावट्याची भाजी खूप छान असते. त्याची पण मी रेसिपी तुम्हाला नक्की कधीतरी म्हणजे यूट्यूबलाच टाकेन, ती पण तुम्ही पहा. आणि आता ही भाजी, या भाजीमध्ये आता आपण थोडंसं जसं लागेल तसं पाणी ॲड करायचं आणि झाकण ठेवायचं.
तर तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे भाजीला, तर्री पण एकच नंबर आलेली आहे. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Shri Swami Samarth.